सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, jagarjansthan.
Akola Murtijapur येथील बँक ऑफ महाराष्ट्रचे प्रबंधक शेतकरी, सामान्य नागरिक यांना योग्यरित्या वागणूक देत नसून अरेरावी करत असल्याचा आरोप ब्रह्मे येथील शेतकरी मोहम्मद शहाबुद्दीन यांनी माध्यमांसमोर केलाय. बँक ऑफ महाराष्ट्र शाखा मूर्तिजापूरचे कर्मचारी अथवा शाखा व्यवस्थापक हे नेहमीच वादग्रस्त ठरले असतानाच पुन्हा एक शाखा व्यवस्थापक हे बँकेत आलेल्या शेतकरी, सर्वसामान्य नागरिक यांना कुठलीही माहिती अथवा तक्रार घेऊन गेले असता योग्य पद्धतीने समजून सांगण्याऐवजी हकलावून लावत, अरेरावीची भाषा बोलत धुडकावून लावत असल्याची आपबीती युवक काँग्रेस विधानसभा उपाध्यक्ष मुहम्मद शहाबुद्दीन यांनी माध्यमांसमोर बोलताना व्यक्त केले. एकीकडे जय जवान जय किसान बोलल्या जात असताना एका बँक व्यवस्थापकाकडून शेतकऱ्यांना हुडकावून लावणे म्हणजे बळीराजाचा हा महाराष्ट्र बँककडून अवमान नव्हे का? अशा अधिकाऱ्यांना वरिष्ठ अधिकारी अथवा जिल्हाधिकारी महोदयांनी वेळीच कानपिळणी करून त्यांना त्यांची जागा दाखवावी अशी मागणी नागरिकांमधून होत आहे. जागर जनस्थान करिता ब्युरो चीफ प्रतीक कुरेकर, मूर्तिजापूर, अकोला.
मोहम्मद शाबुद्दीन मोहम्मद इकरामुद्दीन.
काय झालं तुमचं?
माझा अशी प्रॉब्लेम आहे, शब्बीर रफिक बेग शब्बीर बेग या नावाने चार हजार रुपये बोजा बँक ऑफ महाराष्ट्राचा आहे, उन्नीस उन्नीसशे शहाण्णवचा त्याचा बोजा भरलेला आहे, त्याचे पैसे भरलेले आहे. परंतु हे मॅनेजर म्हणतात का आता चेक करा लागेल. मी शुक्रवारी येऊन गेलो होती, ते म्हणतात अजून चेक करा लागेल. आता कधीपर्यंत चालणार हे समजून नाही राहिलं. हे मॅनेजर कोणतेही कस्टमरसोबत चांगल्या पद्धतीचं वागणूक नाही आहे यांचं. कोणालाही ऑफिसमधून हाकलून देणे, कोणाचाही काम नाही करणे, फक्त अति मोठे लोकांचा मान सन्मान करतात हे, काऊन की ते पैसे आणून टाकतात, ते यांचाच मान सन्मान होते, बाकी कोणत्याही कास्तकाराचा मान सन्मान होत नाही अति. हे यांची प्रॉब्लेम आहे.
किती दिवसापासून तुम्ही येता इथे तक्रार?
आठ दिवसापासून.
कुठल्याही प्रकारचा अ, तुम्हाला अ, प्रतिसाद मिळत नाही आणि शेतकऱ्यांचा अवमान होते असं तुम्हाला म्हणायचं आहे?
हो हो हो.